नमस्कार, मी द्वारकाप्रसाद उपलप, हे जितेंद्र वोरा आणि रमेश रापेली. आम्ही L F C eighty eight बॅचच्या प्रतिनिधिक स्वरूपाने आपल्यासमोर उभे आहोत. आज आपण इथे पत्रकार परिषदेसाठी उप उपस्थित आहोत. तर ह्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की सोलापुरातील आणि सोलापूर बाहेरील आमचे जे सगळे मित्र मैत्रिणी आहेत, तर त्यांच्या माध्यमातून आपण सोलापूर शहरासाठी, म्हणजे आपली जन्मभूमी आहे, या जन्मभूमीसाठी काहीतरी करायचं ठरवलेलं आहे. तर सुरुवातीला आता आपण आजच्या या परिस्थितीला पाहता आज आपल्याकडे एवढ्या मोठ्या प्र स्वरूपात सोलापुरात पक्षी बाहेर गावून येतात, म्हणजे स्थलांतरित पक्षी येतात, स्थानिक पक्षी आहेत, तर त्यांच्यासाठी आपण या सोलापुरात काहीतरी करणं, या तीव्र उन्हामध्ये त्यांच्यासाठी काहीतरी करणं म्हणजे हा एक विचार आम्ही केला आणि त्यात त्या पक्ष्यांना पाणी पु पुरवठा करणे हा एक सोल्युशन निघालेला आहे. तर त्यासाठी आम्ही प आ दिनांक पाच तारखेला सोलापूर हुतात्मा चौकामध्ये आम्ही मातीचे जलपात्र हे मोफत एक हजार जलपात्र सोलापुरातील इच्छुक लोकांना मोफत देण्याचे योजले आहे. तर आपण आपल्या माध्यमातून मी लोकांना, सर्व लोकांना सांगू इच्छितो की त्या दिवशी सकाळी आपण हुतात्मा चौकात यावं आणि आपलं जलपात्र घेऊन आपल्या घरी, ऑफिस बाहेर, कुठे जिथे आपल्याला तिथं पाणी भरून रेग्युलर स्वरूपात पाणी भरून ठेवता येईल अशा ठिकाणी ठेवावं. आणि त्या माध्यमातून आम्ही सगळं लोका लोकप्रतिनिधींना म्हणजे सोलापुरातील खासदार, तीन आमदार, त्याच्यानंतर अधिकारी वर्ग म्हणजे आयुक्त दोन्ही महानगरपालिका आणि सोलापूरचे जिल्हाधिकारी, स महा सोलापूर पोलीस आयुक्त या सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. तर सोलापुरातल्या लोकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि त्याचे नंतर आम्हाला आम्ही एक व्हॉट्सॲप नंबर प्रसारित करू. त्या व्हॉट्सॲपवर त्यांनी आम्हाला फोटोज पाठवावेत. त्या फोटोजच्या मधून आम्ही सर्वोत्कृष्ट तीन असे फोटोज निवडून त्यांना आम्ही पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आम्ही काहीतरी भेट देऊ इच्छितो. तर आपल्या माध्यमातून मी तुम्हाला लोकांना एवढंच सांगू इच्छितो की या उपक्रमात जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन लोकांनी आम्हाला सहकार्य करावं. ही पूर्णतः म्हणजे कुठलीही प्रॉफिट मेकिंग संस्था नाही आहे, ही पूर्णतः मोफत देत आहोत. हे सर्व खर्च आम्ही सगळे आमचे एल एफ सीच्या माध्यमातून येणारे लोकं आणि आम्हाला सहकार्य करणारे लोकांनी आणि आमचे मेजर पार्टनर आहेत हे अंकुर इंडस्ट्रीज चे सी ई ओ आहेत जितेंद्र वोरा आणि येस न्यूज चॅनलचे मार्गदर्शन आम्हाला शिवाजी सुरवसे यांचं सतत लाभलेलं आहे. तर धन्यवाद.